ॐ वंदे स्वरूपानंदं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व दा भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प सहावे भाग तिसरा. कोकणात गरीब कुटुंबात लग्न समारंभी स्त्रिया दुसरीकडून उसने दागिने आणून मिरवतात. हे सर्व करीत असता त्यांना जाणीव असते की ही वस्तू माझी नाही, उद्या ती परत करायची आहे. तैसे देह धरणे उदासतयाचे. तशीच एक प्रकारची समज आपण आपल्या देहाबद्दल तसंच इतर गोष्टींबद्दल ठेवली पाहिजे. देहाचे व्यवहार होत असले तरी चित्त परमेश्वराच्याच ठिकाणी संलग्न असावं. संसारातील व्यवहारातील सर्व कर्म तुम्ही अशी अलिप्त करावयास शिका, म्हणजे हळूहळू तुम्हास खराखुरा पारमार्थिक आनंद मिळू लागेल. ईशचिंतनयुक्त भक्तियुक्त अंतःकरणानं साधन चालू राहिलं, निरहंकारानं ईश्वरार्पण बुद्धीनं कार्य होऊ लागली की एक दिवस असा उजाडेल की सुख सुखरूपा घडीजे माझियाची अंगा. सुखरूप आनंदमय अशा ईश्वराच्या स्वरूपातच आपण मिसळून जाऊ. जो अहंकार अभिमान आहे तो ईश्वराच्या भक्तीतच रूपांतरित होईल. नंतर श्री म्हणाले, जे जे होईल अथवा न होईल ते ते त्याचेच कडून होईल आणि आपण असूनही मुळीच नाही असं होईल. नंतर विश्रांती घेऊन श्रींनी दुपारी साडे अकरा वाजता श्री रामभाऊ केळकरांना अनुग्रह दिला. शुक्रवार दिनांक तेवीस एप्रिल एकोणीसशे पासष्ट सकाळी आठ ते आठ चाळीसपर्यंत कालच्या विषयाची थोडीशी उजळणी करून स्मरण देऊन श्री म्हणाले, आज आपण बाराव्या अध्यायातील नवव्या आणि दहाव्या श्लोकाखालील ओव्या वाचू. मामांनी ओव्या क्रमांक एकशे चार ते एकशे चोवीस सावकाश वाचल्या. श्रींनी महत्त्वाच्या ओव्या परत वाचावयास सांगितल्या त्या अशा: अथवा हे चित्त मनबुद्धीसहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देओ. तरी गा ऐसे करी यया आठा पहारा माझारी मोटके निमिषभरी देतू जाय. म्हणोनी अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ. गुरुनं सांगितलेल्या मार्गानं दिवसातून काही वेळ साधन केलंच पाहिजे. हळूहळू गोडी वाटू लागते. सोहम साधनेनं चित्त हळूहळू ब्रह्मभावना धारण करते. चित्तच पुढं चैतन्यमय होतं, ते आत्मरूपच होतं. हळूहळू अभ्यासानं, सोहम साधनेनं चित्त मन प्रपंचातून, सांसारिक गोष्टीतून सुटून आत्मरूपाशी जडतं. हाच अभ्यास. सोहमनं सिद्धी लाभतात, पण आपणास सर्प पकडणं नको, नदीच्या पाण्यावरून चालणं नको, आकाशातून जाण्याची सिद्धी नको, प्रवृत्ती अथवा निवृत्ती कोणताच आग्रह नको. माळिये जेऊते नेले ते उते निवांतची गेले, तया पाणिया ऐसे केले होवावे गा. अट्टाहासानं असं काहीच करू नये. प्राप्त कर्म सहजतेनं झालं पाहिजे. अलिप्ततेनं, साक्षीत्वानं, अनहंकारानं, भक्तियुक्त अंतःकरणानं केलेली कर्म बाधत नाहीत. करता करविता तोच एक अशा वृत्तीनं वर्तता येऊ लागते की हळूहळू भक्त ईश्वर रूपच होतो. विभक्त न राहता अनन्य होऊन मुक्तीवरील भक्तिसुख स्वानंद सुख उपभोगतो. हे सांगण्यासही तो उरत नाही. सायुज्य सदना माझिया येसी. नंतर श्री म्हणाले, भक्त चार प्रकारचे, पण ज्ञानी भक्त, जनकादिकांसारखा भक्त, संसार द्वंद्वापासून अलिप्त राहून सर्व कर्म करीत असलेला भक्त हाच ईश्वराचा खराखुरा प्राण होय. अभ्यास मुद्दाम अट्टाहासानं व लौकिक प्रसिद्धीसाठी नको. जसजसं आत्मस्मरण होईल तसतसा अभ्यास वाढत जातो.
असं आमचे गुरु बाबा महाराज म्हणत. कर्माध्यक्ष तोच ईश्वर. आपलं प्राप्त कर्म अल्प वा मोठं, चांगलं वा वाईट वगैरे संबंधीची विवंचना देहाहंकृतीनं उगाच माथी न घेता तेच अंतरी सर्वार्पण बुद्धीनं होत गेलं की मग जन्म, मृत्यू, सुख, दुःख काहीच विवंचना राहत नाहीत. सर्व कर्माहंकार ईश्वराचाच होतो. आपण निमित्त मात्र. अखंड आत्मस्मरणानं, सोहम भावनेत अनहंकारानं सर्व कर्म ईश्वरच करीत आहे असं मानून कार्यरत राहण्याचा अभ्यास करावा. असो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.